मूर्तिजापूर तालुक्यातील महत्त्वाचा मार्ग म्हणजे मूर्तिजापूर ते पिंजर या मार्गावरील अनेक गावांचा मूर्तिजापूर तालुका व बार्शी टाकळी तालुका आणि वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड धान्य बाजारपेठ असल्यामुळे या मार्गावरून शेतकरी आपला माल विकण्यासाठी नेत असतात. मार्गावरील घोटा, कानडी बाजार विरहित काजळेश्वर, पिंजर, पिंपळगाव, चांभारे, बार्शी टाकळी, निंबा, राजुरा, घाटे, धोत्रा, उमरखेड, कमळखेड इत्यादी गावांचा संपर्क तुटल्यामुळे या मार्गावरील कंझरा, धानोरा, वैद्य, किनी, पवार, धोत्रा, शिंदे या मार्गाने वाहतूक वळविण्यात आली. या पुलाचा मंजुरा डिसेंबर दोन हजार तेवीस अर्थसंकल्पामध्ये मंजुरात असून निविदा प्रपत्रही तयार होते. प्रशासनाने आचारसंहितेचे कारण समोर ठेवून पुलाच्या बांधकामाकडे दुर्लक्ष केल्याने दिनांक अकरा जून व दिनांक चौदा जून झालेल्या मुसळधार पावसाने या नाल्याला महापूर आल्यामुळे वळण रस्ता पूर्णतः होऊन गेल्याने या मार्गावरील माननीय उपविभागीय अधिकारी संदीप अपार यांच्या आदेशाने या महामार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली. पण या मार्गावरील वाहनधारक आपली मजुरी करून याच मार्गावरून वाहतूक करत असल्याचे व्हिडिओ आमच्या प्रतिनिधींनी काढले. तरी या पुलावर दोन्ही बाजूला पोलीस प्रशासनाकडून बॅरिगेट लावून तिथे कर्मचारी तैनात करण्यात यावे, नाहीतर सर्वात मोठी दुर्घटना होण्याची शक्यता बाळगता येत नाही. होणाऱ्या दुर्घटनेत सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार राहणार काय, असा प्रश्न जनसामान्य नागरिकात पडला. या मुखेड नाल्याला लागून असलेल्या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तरी शासनाने या नाल्याचे खोलीकरण करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा, अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. रिपोर्टर धनराज सपकाळ, अकोला.